नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi.
कळंब नगरपालिका प्रशासनाचे वराती मागून घोडे 2 महिन्यापूर्वी झालेल्या कामाची काढली निविदा, नजरचुकीने जाहिरात दिली असल्याचे प्रशासनाचे उत्तर. धाराशिव जिल्ह्यातील कळंब नगरपालिका प्रशासनाचा वराती मागून घोडे नाचवण्याचा प्रकार समोर आला असून नगरपालिका प्रशासनाने 2 महिन्यापूर्वी नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांच्या स्वच्छतागृहाची दुरुस्ती करून घेतली, पण 2 महिन्यानंतर झालेल्या कामाची निविदा ही वर्तमानपत्रात जाहिरात देऊन काढली आहे. त्यामुळे नगरपालिका हे काम नव्याने करणार का जुनेच बिल पुन्हा उकळणार याची जोरदारपणे चर्चा रंगली आहे. याबाबत आम्ही नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क केला असता नजर चुकीने प्रकार झाला असून ते शुद्धीपत्रात दुरुस्त करू असे अजब उत्तर दिले आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.